मंडळी, जय शिवराय. तर आता आम्ही पायऱ्यात चाललो. आज आमची पेरणी असा वायंगणाची. तर सकाळीच तिसर बाबाने ट्रॅक्टर धरतल्यात आणि नंतर पेरूचा पण असा. तर दोन दिवसापूर्वी आत्यान आणि माई याचे आमच्या डुऱ्यात भात भिजत घातलेला होता, रोव असता, तर तो दोन दिवस घालूचो लागता. तर चला आपण आज या व्हिडिओमधनं आमची वायंगणाची शेती बघूया.
पायऱ्यात चाललं?
हो, योगेश दादा पण पायऱ्यात जाता. वायंगणा करताय काय?
नाही.
मग मशीनकडे.
हो तिया.
मी आम्ही वायंगणा आज पेरतलो, तर पुढे मम्मी आणि आत्या चलतात.
पेरूच चाललं.
तो
नाही.
तर आत्ताच मी या पायऱ्यात पोचले आणि ट्रॅक्टरचा थोडे आवाज येता. काल आमचो भाई पण इलो, शनिवार रविवार ते का सुट्टी असता त्या कारणान. तर आता जोत धरला नाही वाटत. तसं जोत म्हणजे आता गुरांचा नाहीच, रेड्यांचा नाही जोत, आता ट्रॅक्टरच, कारण की ट्रॅक्टर बरा पडता. ढोरांनी पहिल्यांदा नांगरणी करीत, त्याची शेती पण चांगलीच आहे, पण आता जोताकडे तरी पूर्णपणेच कमी झालेले असतात. तर आता चला जाऊया, बघूया आपण. त्याच्यानंतर आता नांगरणी केल्यानंतर बुटं वगैरे फिरवचो असता, पेरणी करतात, खूप सारा काय काय आता काम असतं. मम्मी भाकरीच घेऊन येते आणि बाळू काका वाटता येईल माहीत नाही, मम्मी म्हणत होती की बाळू काका असं असो. तर त्या दिवशी आम्ही आपले पाणी लावले होती आपली. वारा सुटला, दिवाळीत तर कधी लागाक नाही पण आता लागता. तर तडे नांगरणी करतात आणि हडे मी आणि मम्मी आता मांगराकडे जातो भावाजांच्या रव आणण्यासाठी, भात आणण्यासाठी. भावाजांची वापली नांगरून झालेली आहे, सकाळी बेगीन जोत धरतात. जोत म्हणजे ट्रॅक्टर. तो ना घट्टवरती चिरे गुंडे मिंडे ठेवलेले होते, मग तो कशासाठी ठेवतात मम्मी?
रो मग येता बरो
बरो येतं त्या कारणास्तव. तर एक आत्यांची आणि एक आमची मा. आता या भाऊंचा खांद्यार घेतला ना ना तेका गुट्टो असा म्हणतात. ह्याच्यात ना बारीक बारीक लाल भाजी येता, ही बघा छोटी छोटी. मम्मीने निघता शिपला नाडे. तर नांगरणी करून झालेली असा आणि मम्मी आता जरासं खोऱ्यांना वडता, मधी सकल उबर झालेला असता. तर ही भावाच्याच्या पेजेची कितली असा, तडे भाकरी खाता. शेताच्या वावरात काम करून ना तिसल्याच जागेना आपली नेहारी खाऊची म्हणजेच भाकरी खाऊची मजा भारी असता.
आणि काय होता घ्या तर.
खडे येतो
अरे बाबा रे, ढवळे वाटतं.
बाबा कांती झाला अंडा आहे तुका
लागणार कसला जाता ना.
तर नांगरणी करून आत्ताच भाकरी वगैरे खाऊन बाबाने गेले, कारण की नांगरणी करूची होती, फक्त ट्रॅक्टर धरून गेलेलो बाबा. तर आता थोड्याच वेळात भाऊ गुटो फिरयतलो वापले. तर नांगरणी केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम असतं म्हणजे गुटो फिरवण्याचा. तर त्या थोड्याच वेळात मी तुमका दाखवते गुटो कशासाठी फिरयतात आणि कसं फिरवलं जाता तो काही जणांका माहीत असतला. तर चला आपण बघूया. तर भाऊ आज आता इसर गुटो फिरयता, वापल्याची नांगरणी करून झाली हा. तर गुटो अशा प्रकारे फिरवलं जाता आणि गुटो हे फिरवचंच लागतं. त्याचं कारण असा की म्हणजे जमीन जर ओबडधोबड असली नांगरल्यानंतर किंवा त्याच्यानंतर रो त्याच्यावरती आपण इझिली पेरूक शकतो, ह्या कारणास्तव गुटो फिरवलं जाता. तर तडे भाऊ जर फिरयता आणि हाडे खालच्या उपल्यात पण ट्रॅक्टर धरलेलो हा. ती भावाजांची वापली ही आमची आपलेत मस्तपैकी चिखल झालेला असा आणि आत्ताच भाऊन गुटो फिरवला ना. तर गुटो फिरवचा कारण असा की त्याच्यानंतर वापली चांगली जाते आणि त्याच्यावर डायरेक्ट मग आपण रोज असता तो पेरूक शकतो. तर रो बघितलास ना त्यांका कोंब येतात, तर ते कोंब येण्याचं कारण असं की त्याच्यावरती घट्ट वजन ठेव काय मग ते रो चांगलो येता. तर मम्मी त्याच्यावरती परडा परडा केला ना, शिपल्या ना. आणि ह्यो आमचो डुरो,
रस्त्याचा खूप लागलो माझे.
हो
तर ह्याच्यात आमचो रो असा. तर असं असता.
काय ते
ह्यो आता भाऊ आज पेरतलो घामायला लसूण घेऊन.
मी शेरभर कमी आहे म्हणून सांगाय त्यांच्या राहते. कसला ओला होया पाणी.
पाच बोलो करू हो ते रात्री विचार राहू करा.
तर भाऊ पेरणी करता. कितक्या दिवसांनी येतलो भाऊ?
तीन दिवसांनी वरती येतो.
हम्म. मंडळी आमचं आता रो बी पेरून झालं. तर आता आम्ही परत खालती जातो. खालती जाता जाताना भाऊ आजीचा या मागा कांबळा दिसला. तर बघू शकता एका कांबळी किंवा घोंगडी असं पण उठला. आता मागे ट्रॅक्टर धरतं त्याच्यामुळे आवाज येतात त्याचो. तर कांबळी आणि घोंगडा अशी दोन नावं असतात. तर पावसाळ्यात त्याचा जास्त करून वापर होता, घाटमाथ्यावर पण वापरतात. आणि तुमका सगळ्यांका माहीतच असतला की आपले बाळूमामा जे असतात त्यांच्या सदैव खांद्यावर ही कांबळी असता. तर पावसात ह्याच्यापासून आपल्या अंगाचं संरक्षण होता. तर पाणी आतमध्ये जाणार नाही, आपण ह्या खांद्यावरती किंवा डोक्यावरती पण घेऊन जाऊ शकतो. तर शेतकरी मित्र ह्याचा खूप वापर करतात. तर आता मी इथून खाली जात आहे, एका आपल्याची मेर काढूची असता, त्याच्यानंतर आम्ही घरात जातलो. आज रविवार असा. तर चला मग एका आपले आमची आग घालूची रावलेली, ते मम्मीने आग घातल्या ना. निमराची पटकन लागता, शेळाची लागणार नाही म्हणजे संध्याकाळी.
त्या करडान जरा
करडा का आग म्हणजे वापली भाजून काढली का ना त्याच्यात कोणताही बी चांगला आता परडा परसोना नको, शेती पण चांगली जाते, त्याच्यामुळे आग वगैरे घालून असे वापले धगवचे लागतातच. लागली मगे निमा रावणान लागतरी. तर मंडळी ती एका वापले आग घातलं, बरी दिसेना ती कराड होता खूप. आणि आता खालती येलो तर हे जे वापले दिसतात तुमका तर ह्याच्यात ह्याचे मेरे काढूचे असतात. आणि हे बघा चिकवाचं झाड आहे सध्या मोठा. आणि ह्या आमचं पायऱ्याचं हो आता पाणी नाही हा. तर आता मेरे काढून घेतो. तुम्ही म्हणताला ही रोज रोज मेरेच काढत असतात, तर नाही मम्मी आमची एकटी असता, तिका जमणार नाही, कारण की पप्पा आमचे इले का एकदम काहीतरी जिन माणसाची जी कामं असतात म्यार काढूची होणार नको, तरी जड जड कामं पप्पा आमचे करून जातात. महिन्यातनं दोन दिवस दोन वेळा येतात, मंगळवार नाही तर बुधवारी. तर मम्मी एकटी असल्यामुळे कसं व्हायचं व्हायचं मेरे काढता, तिका जमणार नाही. दीपाईची ढोराईली बगळे इले मगे.
लायलं काय बघ, वांगण लायलं का कितके बगडे येत रे ते त्याका सपान.
तर मंडळी म्यार काढून झाली आणि ऊन पण लागाक लागला खूप आणि टाईम पण चालू घराकडे जायचा. तर आता मी या न्हंयत पाणी क्लीन आ पुढे खराब नाही, हरलासून पाणी येतं. तर हातपाय धुवून घराच्या दिशेक जातो. इला शाळेसून तर आम्ही पायऱ्यासून इला आणि रुद्र गावला वाटेक दुकानार जाता. सखी
छू सकी त्याच्यात, छू त्याच्यात, छू सकी छू.
काय ग हा वाटलं परी ती शाळेत जाऊक नाही पण पण गेलस. सखी हँडशेक देऊ घ्या ना नाही हा दी बघू चढता खडे अंगार ए असा. Good afternoon. सकाळी कुकर लावून गेलेली मम्मी, हिरव्या वाटाण्याचा सामार हा आणि हेडे भात हा, जेवून घेतो आम्ही. आणि स्वराक पाटेले मी पेप्सी आणू. बाकीच्या आमचा जेवण त्याचा पेडॅग्री खा. आणि आता पेप्सी चालू झाले, स्वरा पेप्सी घेऊन येला. हाती तुका कसली साधी आणि हे चिकूचे घे दे तुका, घे मम्मी पेप्सी धर, मस्तपैकी थंडशी खा.
तुका घेतला.
हो मंडळी आता संध्याकाळच्या टायमिंगला ना सखीक मी टेरेसवरती घेऊन येलाय. तर इसरसून सनसेट व्ह्यू दिसतं ते बघू शकता. नारळींच्या मधोमध सूर्यास्त होता. तर हिसर आता कसा पावसाच्या टायमिंगला कसं शेवळ आणि असतं त्याच्यामुळे घाण असतं आणि त्या खाता. आणि आता कसं उन्हाळा लागल्यामुळे ला असल्यामुळे कसं साफ असा हिसर बघू शकता तुम्ही. परत टेरेस दाखवा.
आणि ते का ना साखळीबरोबरच कित्या सोडल्या माहिती, कारण की येद्या मोठ्या ह्याच्यात आता गावाचा नाही सो दरवाजा लायलाय जायत हुनान बाहेर. सखी अजिबात हाताक गावाचा नाही ता हुनान साखळी ह्या केलंय बांधून ठेवलंय ते का.
चप्पल
काय गो
काय हडे येऊ नको.
<laughs> परी बी आता मस्त दिसता ना परी संध्याकाळचो व्ह्यू.
रोज दिसता. तू त्याला धर, येतोय तो.
किती धरू खडा येतं
हाड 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 हाड.
हडे तुया घालैलस तो ना.
हम्म. ती
खाता काय परिता कुरकुरा?
हम्म.
हम्म. कशा करताय करताना.
सखी ए ए चपटा मारू आ ये हडे येतं नको जाऊ ये गावना ना हडे ये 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 होय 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 ये ये बरं जा परीकडे जाऊया ये ये परीकडे. हे बघा अजिबात रवणार नाही नुसतं मस्ती करीत. त्या बघ किराण बघ किराण दमान घेवायच हडे जाऊ काय तडे जाऊ जाता त्याचा. तर आता त्या वाजो तिचं खेळतं आणि संध्याकाळ झाली काय घेऊन जाते खालती. जा खेळ जरा बघ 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 मारू. तर मंडळी व्हिडिओ हिसरच मी एंड करते. तर आता एका थोड्या वेळानंतर खेळान झाल्यानंतर खालती वरतले मी. चला मग आपण भेटा उद्या एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.